नमस्कार मंडळी, तर चला आज आपण ना खूप छान अशी एक रेसिपी बघतोय. युनिक रेसिपी आहे. मला नाही वाटत ही रेसिपी कोणी अजून दाखवली असेल यूट्यूबवर म्हणून. तर इथे आज आपण बनवतोय जे चायनीजवर मिळतात चॉप्सी, ते मुलांना खूप आवडतात. तर ते असेच क्रिस्पी वगैरे होतात का घरी आणि सेम तशीच टेस्ट येते का, ते आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर इथं मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी आपले जे साधे नूडल्स मिळतात ते आपण जसे आपण नूडल्स बनवण्यासाठी बॉईल करतो सेम त्याच प्रोसेसमध्ये आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. इथे मी आता ते सगळे असे सगळे छानपैकी बॉईल करून घेते आणि हे आपल्याला 90% शिजवून घ्यायचे आहेत. हे 90% आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि ते शिजल्यानंतर आपण बघूया चायनीजच्या ठेल्यावर काय असं सिक्रेट असतं की जेणेकरून त्यांचे चॉप्सी असे कुरकुरीत होतात, कडक होत नाहीत. तर ते सगळं आता आपण रेसिपीमध्ये कवर करणारच आहोत. तर इथे बघा आता हे शिजलेले आहेत. आता मी हे गॅस बंद करून एका जाळीमध्ये काढून घेते जेणेकरून ते थंड होतील आणि आपल्याला हे पूर्ण गार करून घ्यायचे आहेत. हे पूर्ण गार करून घेतल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा डिशमध्ये छानपैकी असे नूडल्स पसरवून घ्यायचे जे की गार झालेले पाहिजेत. तर इथं असं पसरवून घेतल्यानंतर आता आपण याच्यावर मैदा वापरायचा आहे. फक्त मैद्यामध्येच हे चॉप्सी बनतात. याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीही वापरायची गरज नाही आहे, जास्त इंग्रेडियंट्स पण लागत नाही आहे, मेहनत पण जास्त नाही आहे, पण इतके छान होतात, चवीला कुरकुरीत होतात, कडक अजिबात होत नाहीत. तुम्हाला वाटेल मैद्यानी कडक होतात का, तर नाही होत मैद्यानी कडक. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी अशा पद्धतीने ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही बनवल्यानंतर की असेच चॉप्सी तुमची पण बनली होती का. तर इथे बघू शकताय तुम्ही असे कोटिंग करून घ्यायचं आपल्याला मैद्यानी नूडल्सना आणि छान असं कोटिंग झालं की आपल्याला गरम तेलामध्ये फक्त हे फ्राय करून काढायचे आहेत. तर इथे अजून थोडासा मैदा मी टाकून घेते आहे जेणेकरून की ते थोडे पण ओले नाही राहायला पाहिजेत नूडल्स. ओले राहिले की ते तडतडतात तेलामध्ये, बाकी त्याचं रिझन काहीही नाही आहे आणि क्रिस्पी व्हायला मदत होते. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आता मी नूडल्स सोडते आणि काही नूडल्स असे आपण टाकले तरी एकमेकांना चिटकून बसत नाहीत, कारण मैदा असल्यामुळं ते लगेच सुटतात, एकमेकांना असे चिटकून बसत नाहीत. म्हणून फक्त आपण मैदा व्यवस्थित कोट करायचा जेणेकरून प्रत्येक एका नूडल्सला असे व्यवस्थित कोट होतील असे आपल्याला मैदा त्याच्यावर पसरवायचा आहे. म्हणून तो ताटामध्ये घेऊनच आपण छान पसरवून घ्यायचा त्याला. आणि बघू शकताय किती छान झालेली आहे चॉप्सी.
चवीला पण अशीच झालेली आहे जशी आपण चायनीजच्या ठेल्यावर आणि त्या ह्याच्यावर खातो ना आपण चॉप्सी, जे की सॉससोबत वगैरे मुलं खूप आवडीने खातात. तर बघा किती सुंदर झालेली आहे. आता मी सगळ्या अशा चॉप्सी सगळ्या तळून घेते. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्यानंतरची रेसिपी नूडल्स आणि राईसचीच येणार आहे, कारण मी हे सगळं एकाच दिवशी बनवलेलं आहे. आणि ह्या चॉप्सी तुम्ही 8 ते 15 दिवस अशा बनवून ठेवू शकता मुलांसाठी, मुलं खातात पण. आणि जर मैद्याच्या नको असतील तर तुम्ही गव्हाचे नूडल्स आणून त्याचे पण बनवू शकता सेम प्रोसेसमध्ये, ते पण असेच राहतात कुरकुरीत आणि अजिबात नरम पडत नाहीत. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि रेसिपी जर आवडलीच तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. So thank you for watching.